नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. राज ठाकरे एक अजब रसायन आहे. समोरचा मग तो मित्र असेल, कदाचित कुटुंब सदस्य असेल, नातेवाईक असेल, राजकीय विरोधक असेल, शत्रू असेल, बलाढ्य असेल, दुबळा असेल, कोणीही असो, ते अमुक एखाद्याविषयी त्यांच्या जे मनात असतं ते बोलून मोकळं होतात. आपलं स्पष्ट मत नोंदवून ते मोकळे होतात. त्यांना कधीही कोणाविषयी भीती किंवा उगाचच बाऊ करून ते मत व्यक्त करत नाही. अगदी अलीकडे त्या कमलेश सुतार यांना दिलेल्या मुलाखतीत वास्तविक एकनाथ शिंदे हे राजकीय विरोधक, पण तरीही त्यांच्याविषयी मत व्यक्त करताना हेच राज ठाकरे म्हणाले की एकनाथ शिंदे हा अत्यंत मोठ्या मनाचा नेता आहे, दिलदार माणूस आहे. आणि मग त्यांनी त्यावर एक उदाहरणही दिलं की पुण्यात पूर आला असताना दोन लहान मुलं शॉक, इलेक्ट्रिक शॉक बसून जागच्या जागी मरण पावले. स्वतः राज यांनी त्यांच्या कुटुंबाची व्यथा जेव्हा एकनाथ शिंदे यांना भेटून सांगितली, शिंदेंनी तिथल्या तिथे त्या त्या कुटुंबाला, त्या व्यक्तिगत प्रत्येकी कुटुंबाला दहा दहा लाख रुपये तिथल्या तिथे देऊन ते मोकळे झाले. थोडक्यात काय तर राज हे असं मनात न ठेवता बोलून मोकळं होतात. पण हे ही जी दिलदार वृत्ती आहे ती नेमकी उद्धव ठाकरे यांच्या स्वभावातच नाही. त्यांना थोडीशी जरी दिलदार वृत्ती, खर्च करण्याची जर त्यांचा स्वभाव असता तर फार वेगळे परिणाम झाले असते. कारण राजकारणामध्ये, राजकीय जीवनामध्ये राज ठाकरे जे म्हणतात की जो असतो त्यांना स्वतःपासून स्व त्यांनी मनापासून प्रत्येकाला मदत केली पाहिजे. राज ठाकरे देखील जेव्हा त्या शिंदेंचं कौतुक करतात किंवा अरे त्या उद्धव यांची बॅग तपासायची गरज काय असं सांगतात, कारण बॅगमध्ये इतरांना देण्यासाठी उद्धव कधी काही ठेवतच नाही, म्हणून त्यांनी तो मारलेला टोमणा होता.
याचा अर्थ हा नाही की राज स्वतः दिलदार नाही. ते जेव्हा दुसऱ्याकडे बोट दाखवतात तेव्हा त्यांना माहिती आहे की त्यांच्याकडे तीन बोटं आहेत. आणि तुम्हाला स्पष्ट सांगायचं झाल्यास राज राज ठाकरे हे अत्यंत दिलदार मनाचे आहेत. पण उद्धव यांच्या बाबतीमध्ये मात्र एक शिवसेनेतले ज्येष्ठ नेते, मनोहर पंतांच्या पंक्तीत बसलेले नेते, मला एक दिवस डोळ्यात पाणी आणून सांगितलं की जर अमुक एखाद्याला उद्धव यांनी सत्ता दिली, मंडळं दिले, महापालिकेत घेतलं, पालिकेत दिलं, जिल्हा परिषदमध्ये घेतलं, आमदार केलं, नामदार केलं, मंत्री केलं, थोडक्यात काय, जर अमुक एखाद्याला जर त्यांनी सत्तेचा मार्ग उघड करून दिला, जर सत्ता अमुक एखाद्याच्या पदरात टाकली तर त्या त्या व्यक्तीनं अर्थातच अगदी कंपल्सरी मातोश्रीवर गुरुदक्षिणा नेऊन द्यायची असते. आणि ते जर घडलं नाही तर मग समोरचा नेता शिवसेनेसाठी, उद्धव ठाकरेंसाठी कितीही उपयोगी असला, नेतृत्वामध्ये खूप मोठा असला तरी ते त्याला पाय उतार करून मोकळे होतात. अर्थात अशी शेकडो उदाहरणं मला तोंडपाठ आहेत आणि उद्धव यांची हीच वृत्ती त्यांच्या अंगलट आज आलेली आहे. राज ठाकरे जेव्हा मनसे मनसे त्यांनी स्थापन केला, ते जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा खूप श्रीमंत होते असं नाही, पण ते मनानं नक्की श्रीमंत होते. आणि आजतागायत मनसेच्या स्थापनापासून स्थापनेपासून वास्तविक त्यांच्याकडे फारशी कधी सत्ता आलीच नाही, आलेली नाही. तरीही त्यांनी ज्या पद्धतीनं आपला पक्ष जिवंत ठेवला आहे त्यावर नक्कीच त्यांचं कर्तृत्व कौतुकास्पद. थोडक्यात काय, तर खिशात पैसे नसताना देखील त्यांनी कार्यकर्ते, नेते किंवा येणारे जाणारे गरजू जोपासले, म्हणून व्यक्तिगत राज ठाकरे यांचे फॉलोअर्स आपल्या या राज्यात वाढले आहेत आणि त्यांची जी लोकप्रियता आहे ती कायम टिकून आहे.
तेच नेमकं एकनाथ शिंदे यांचं देखील त्या आनंद दिघे यांच्यासारखं. म्हणजे मला आठवतं की अनेकदा आनंद दिघे पैसे वाटता वाटता अक्षरशः त्यांची जी वृत्ती किंवा ते जे आयुष्य जगले त्या पद्धतीनं फकीर होऊन मोकळे व्हायचे, आर्थिकदृष्ट्या कंगाल व्हायचे आणि उधार उसनवार पैसे आणून पुन्हा भेटणाऱ्या प्रत्येकाला आर्थिक मदत करायचे. एकनाथ शिंदे त्याही पलीकडे फारसे वेगळे नाहीत. किंबहुना लोकसभा निवडणुकीचा खर्च पेलताना त्यांच्या त्यांना त्यांच्या तोंडाला कसा फेस आला होता हे मला पुराव्यांसहित माहिती आहे. आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे या पद्धतीचे दिलदार नेते कायम राजकारणात किंवा सत्तेच्या राजकारणात टिकतात. अन्यथा सत्ता, संघटना, पक्ष याचं कितीही मोठं पाठबळ असलं तरीही त्याचा नक्की एक दिवस उद्धव ठाकरे होतो. पण यावेळी मला माझी माहिती अशी की उद्धव ठाकरे यांना देखील वेगळं काहीतरी सुचलं आहे. त्यांनी त्यांच्या उमेदवारांना म्हणे प्रत्येकी तीन कोटी रुपये दिलेत म्हणून त्यांच्या बॅग्स तपासल्या जात आहेत. नाहीतर उद्धव ठाकरे यांच्या बॅगमध्ये कपड्यांशिवाय काहीही सापडणार नाही असाच आजवर त्यांचा पोलिसांकडे असलेला रिपोर्ट होता. मित्रांनो, अनेक दिलदार वृत्तीचे नेते मी बघितले आणि ते दिलदार होते म्हणूनच राजकारणात टिकले. अन्यथा अशा पद्धतीच्या कंजूष नेत्यांचा कधीही फार काळ त्या राजकारणात टिकाव लागत नाही. तुम्हाला सांगून विश्वास बसणार नाही, पण अजितदादा हे शरद पवारांच्या चार पावलं पुढे आहेत. अजितदादांविषयी अगदी सुरुवातीला एवढा दरारा आणि आदरयुक्त असं प्रेम निर्माण झालं होतं की शरद पवारांना स्वतःच्या अस्तित्वाची आणि नेतृत्वाची भीती वाटायला लागली होती. पण अजितदादांचं नेमकं स्वरूप पुढे लवकरच उघड पडलं. म्हणजे त्यांच्या नेतृत्वाला मर्यादा आल्या. ते पुणे जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रापलीकडे फारसे पुढे गेलेच नाहीत. किंबहुना मराठवाडा, विदर्भ, कोकण या भागातून आलेल्या नेत्यांकडे, कार्यकर्त्यांकडे एखाद्या विटाळशी बाईसारखे ते बघायचे, लांब राहायचे, दूर राहायचे, दूर पळून जायचे, त्यांना मदत करायचे नाही. आणि असं काही पटकन बोलून बसायचे की त्या नेत्याची किंवा कार्यकर्त्याची त्यांना पुन्हा भेटण्याची हिंमत होत नसे. पण अजितदादा यांनी जर प्रोफेशनली राजकीय कारकीर्द सांभाळली असती आणि योग्य वेळी कमावलेल्या पैशातला काही भाग जर गरजूंवर, कार्यकर्त्यांवर, भेटणाऱ्यांवर खर्च केला असता तर अजितदादा केव्हाच शरद पवारांच्या खूप खूप पुढे निघून गेले असते. मात्र ते घडलं नाही. आणि आता जेव्हा अजितदादा खर्च करण्यासाठी पुढे सरसावल्यात तोपर्यंत वेळ निघून गेलेली आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की यावेळी त्यांनी अमुक एका जाहिरात कंपनीवर जवळपास अडीचशे कोटी रुपये उधळले आहेत. फारसा उपयोग झालेला नाही. केवळ गुलाबी वातावरण तयार करून लोकांचं प्रेम वाढत नसतं, त्यासाठी लोकांच्या हृदयात जागा निर्माण करायची असते. त्याही पलीकडे मी जाऊन म्हणेन की यावेळी अजित पवारांचे जे जे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे आहेत, मी बघतोय भारतीय जनता पक्ष किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना अजितदादांच्या उमेदवारांना अगदी मनापासून मदत करते आहे. पण अजितदादांचे कार्यकर्ते ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष किंवा एकनाथ शिंदे यांचे उमेदवार उभे आहेत, निवडणूक लढत आहेत, त्यांच्यापासून दूर पळत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे एक भीती वाटत राहते. किंबहुना जी माहिती माझ्याकडे आली आहे ती नक्कीच सत्यात उतरेल असं वारंवार वाटत राहतं की जर उद्या फॉर्च्युनेटली अजितदादा यांचे उमेदवार चांगल्या संख्येनं आमदार झाले, निवडून आले, तर ऐन मोक्याच्या क्षणी जर त्या शरद पवारांनी त्या आमदारांकडे बघितलं, त्यांना खाणाखुणा केल्या, इशारा केला, तर ते नक्कीच शरद पवारांकडे निघून जातील. किंबहुना जे आमदार नामदार आधी अजितदादांकडे होते आणि विधानसभा सभेच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्याकडे परतले, ते आधीपासूनच ठरलेलं होतं. शरद पवारांनीच त्यांना आपणहून अजितदादांबरोबर भारतीय जनता पक्षाच्या महायुतीमध्ये पाठवलं होतं. आणि यावेळी देखील जे उमेदवार अजितदादांच्या पक्षातर्फे किंवा महायुतीतर्फे उभे आहेत त्यातला अगदी एखादा दुसरा त्या धनंजय मुंडे किंवा आदिती तटकरेसारखा सोडला तर मला असं वाटतं इतर सारे उमेदवार निवडून येणारे किंवा निवडून न येणारे पण जे निवडणूक लढवत आहेत ते उमेदवार किंवा होणारे आमदार केवळ आतून फक्त आणि फक्त शरद पवारांचे आहेत, शरद पवारांच्या आदेशाची वाट पाहणार आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.